Seema Marathi किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त झणझणीत आणि चमचमीत टोमॅटोचा ठेचा बनवून दाखवणार आहे. ठेचा बनवण्यासाठी मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. या मिरच्या चवीला तिखट आहेत. तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर तुम्ही कमी तिखट मिरच्या घेऊ शकता. या मिरच्या मध्यम आचेवर 5 मिनिटे परतून घेऊया. मिरच्यांना थोडे डाग पडू लागले की यामध्ये 2 चमचे तेल टाकूया. तेल टाकल्यावर सुद्धा मिरचीला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. मिरचीला जितके डाग पडतील तेवढा आपला ठेचा जास्त चवदार होईल. मिरच्या भाजून झाल्या की गॅस स्लो करून त्यात 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. लसूण जास्त घातला की ठेचा चवीला जास्त छान होतो. आता या लसूण आणि मिरच्या आपण मस्त खरपूस भाजून घेणार आहोत. हे भाजताना गॅस अगदी मध्यम आचेवर ठेवायचा हे लक्षात ठेवायचं. आता आपण यामध्ये 2 चमचे जिरे घालून घेऊ आणि व्यवस्थित खरपूस भाजून घेऊ. या ठेच्यामध्ये जिरे घातल्यामुळे ठेच्याला जास्त छान चव येते. आता आपण यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घातले आहेत. टोमॅटो जास्त बारीक किंवा जास्त मोठे नाही कापायचे. टोमॅटो मध्यम आचेवर परतून घेऊया. स्लो गॅसवर टोमॅटो परतल्यावर टोमॅटोला जास्त पाणी सुटते, म्हणून टोमॅटो मध्यम आचेवर परतून घेऊया, नाहीतर ठेचा ओलसर होऊ शकतो. आता आपण यात चवीपुरता मीठ घालणार आहोत. शेवटी त्यात थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर देठासकटच घालायची, म्हणजे ठेचा जास्त चवदार होतो. हे सर्व मिश्रण आपण आता 1 मिनिट परतून घेऊ. आपले सर्व मिश्रण परतून झालेले आहे. आता हे सर्व मिश्रण आपण थंड करून घ्यायचे आहे आणि थंड झाल्यावर तव्यामध्येच जाडसर वाटून घ्यायचे आहे. हे पहा, मी अशा पद्धतीत वाटत आहे. हे वाटण जरा जाडसरच वाटून घ्यायचे आहे, त्याची पेस्ट बनवायची नाही, नाहीतर ठेचा चांगला लागणार नाही. हे पहा, 4 ते 5 मिनिटात आपला टोमॅटो आणि मिरचीचा झणझणीत ठेचा तयार झाला आहे. घरात जर कुठलीच भाजी नसेल तर त्यावेळेस तुम्ही हा ठेचा नक्कीच तयार करून पहा, खूप छान लागतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.